लोकसभा निवडणुकीत ज्यांची नावं मतदार यादीत नव्हती अशा लोकांनी फॉर्म नंबर सहा हे भरून आपली नावं मतदार यादीत समाविष्ट करून घ्यावीत असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे.
लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया नुकतीच पूर्ण झाली. सोलापूर लोकसभा मतदारसंघात दिनांक सात मे रोजी मतदान पार पडलं होतं. मतदानाच्या दिवशी मतदार यादीतील घोळ समोर आला होता. अनेकांची नावं मतदार यादीतून गायब झाली होती, तर काही जणांची नावं जिवंत असताना मयत म्हणून वगळण्यात आली होती. निवडणूक आयोगाच्या कामकाजावर त्यावेळी नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला होता. नावं वगळल्यानं अनेकांना मतदानाचा हक्क बजावता आला नव्हता. शहरी भागात मतदार यादीत नावं गायब होण्याचा प्रकार जास्त दिसून आला. दरम्यान शुक्रवारी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी येत्या विधानसभा निवडणुकीपूर्वी ज्यांची नावं मतदार यादीतून गायब झाली होती त्यांनी निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर फॉर्म नंबर सहा भरून आपल्या नावाची नोंदणी करून घ्यावी असं आवाहन करताना भविष्यात यासाठी मोहीम हाती घेणार असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले.
तो हम लोग इतना ही कर सकते हैं की जो डिलीट हुए हैं, ज्यांचे नाव डिलीट झालं हा ना, ज्यांचे ज्यांचे नाव आम्ही डिलीट केलं आहे त्यांचे आम्ही फेर एक बारी तपासणी करून देतो की कुठल्या कारणामुळे डिलीट झालं आहे. बरेच लोकांचे म्हणणं होतं की माझे नावच्या समोर मयत लिहिलं आहे. तो ऐसे जो स्ट्रेट फॉरवर्ड केसेस हैं वो तो चलो हम वापस ऐड कर देंगे. बरेच लोक कसं असतात की ते पुण्यामध्ये पण त्यांचे नाव आहे आणि इथे पण नाव आहे, तो उनका हम एक बार वेरीफाई करते हैं.